नांदगाव येथील एका तरुणाने या ठिकाणी काजू फॅक्टरी सुरू केली आहे, ज्यामुळे येथील ज्या स्थानिक गरीब महिला आहेत त्यांना रोजगार देखील उपलब्ध झालेला आहे. आपण याबाबत मस्कर काकांकडून माहिती घेऊ. काका, हा जो उद्योग आहे काजूचा, त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
मी खरोखरच अभिमानाने या ठिकाणी सांगू इच्छितो की आमच्याच गावातील एक तरुण उद्योजक रवींद्र बोबाटे यांनी हा छोटासा काजूचा प्रकल्प या ठिकाणी सुरू केला आणि हळूहळू या प्रकल्पाला त्याने अत्यंत प्रामाणिक मेहनत करून आज त्याचा हा उद्योग सर्वसाधारणमध्ये कणकवलीच नव्हे तर मालवण इतर देखील तालुक्यांमध्ये हा सुपरिचित असा उद्योग झालेला आहे. आणि ह्या प्रकल्पाचं विशेष असं आहे की गावातील स्थानिक महिलांना इथे रोजगार मिळतो, हे सर्वात महत्त्वाचं आहे. हा शेतीकामाबरोबर एक पूरक व्यवसाय म्हणून हा या ठिकाणी इथे आपण शासन देखील त्यांना चांगल्या प्रकारे सहकार्य करते. आणि असे तरुण उद्योजक जर प्रत्येक गावामध्ये जर निर्माण झाले तर खरोखरच गावाचा देखील विकास होईल, त्यांच्या कुटुंबाचा विकास होईल आणि त्यांच्या विकासासोबत ही जे काम करणाऱ्या गरीब महिला आहेत किंवा ज्या गावामध्ये जे काम करू इच्छित आहेत त्यांच्या हाताला काम मिळेल, हाताला कामाबरोबर त्यांना हाताला एक दाम मिळेल, म्हणजे त्यांचं देखील कुटुंब एक स्वयंपूर्ण होऊ शकते. अशी ही काजू फॅक्टरी नांदगावातल्याच या मधल्या वाडीमध्ये या ठिकाणी आमचे तरुण उद्योजक रवी बोबाटे यांनी या ठिकाणी सुरू केलेलं आहे.
नमस्कार, मी रवींद्र गोविंद बोबाटे, मुक्काम पोस्ट नांदगाव. एक 15 वर्षापूर्वी मी काजू कारखाना चालू केलेला आहे. म्हणजे थोडक्यात म्हणायचं तर मी लोकांच्या काजू फोडून द्यायचो आणि नंतर मला एक फायनान्सला बँकेमध्ये जामीन भेटल्यामुळे मी हे हळूहळू पुढे उभं केलं. तर हे जे दिसतं आहे हे बॉयलर आहे, म्हणजे स्टीमवर बॉईल करतो आम्ही काजू. हे सर्वसाधारण अर्ध्या तासात प्रोसिजर पूर्ण होते. म्हणजे ह्याच्यात हे पाणी टाकायचं आहे, त्याच्यात काजू टाकायचे आहेत, इकडे ही आग वगैरे पेटवायची आहे आणि त्या सिस्टीमप्रमाणे टेम्परेचर वगैरे देऊन अर्ध्या तासात 80 किलोचा प्रोसिजर पूर्ण होते. तर सर्वसाधारण बॉइलिंग झाल्याच्या नंतर कटिंगचं सेक्शन असतं. एक 12 तास काजू आम्ही अगोदर बॉईल करून ठेवतो, 12 तास जनरलमध्ये वाळायला लागतो आणि त्याच्यानंतर कटिंगला येतात. एक तासाला साधारण 35 किलो एक मशीन कटिंग करते. ते म्हणजे ज्या कटिंग झालेल्या काजू आहेत त्या इथे हे लेडीज आहेत त्या त्या स्कूपिंग वगैरे करून टरफल वेगळं, गर वेगळे, पाकळी तुकडा वेगळा, ही सिस्टीम इथे चालते. हा ओव्हन आहे, म्हणजे त्याला ड्रायर म्हणतात. स्कूपिंगमधनं जो माल येतो तो 8 तास ह्या मशीनमध्ये ड्राय करतो आपण. जे नॅचरल गर आहे ते जर पिलिंगला द्यायचे असतील, पिलिंग करायचे असतील तर मग हा ह्याच्यात टाकावे लागतात. याला ड्रायर म्हणतात, पण तो एअर ड्रायर, मॉइश्चर कॅबिन थोडक्यात.
ते थोडं एक
ही मॉइश्चर कॅबिन आहे आणि पिलिंग करायच्या अगोदर जी प्रोसिजर आहे ते गराला मॉइश्चर द्यावा लागतो तुटू नये म्हणून.
अच्छा.
ते 3.5 तासात 250 किलो गर ह्याच्यात मॉइश्चर. 10, 320, 400, 240, तिकडे SW, पाकळी, असे सगळं वेगळं वेगळं.
आणि ही मशीन देखील बाहेरून मागवली आहे का आपण?
ही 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 कोयंबतूरवरून
कोईमतूर. म्हणजे हे नाही आहे
नाही नाही महाराष्ट्रात. म्हणजे आता हे
कोकणातले तरुण वर्ग आहे त्यांना आपण काय मार्गदर्शन कराल आणि आपल्या माध्यमातून त्यांना आपण कशी मदत करता?
आता समर्थ कृपा काजू उद्योग हा माझा हे आहे, म्हणजे काजू उद्योगाचं नाव आहे आणि त्या माध्यमातनं मी इथे आता 15 कुटुंबांना रोज देतो आहे. गेल्या लॉकडाऊनमध्ये सुद्धा 2 वर्षापूर्वी आपली फॅक्टरी चालू होती आणि त्यावेळी मुंबईवरनं आलेल्यांना सुद्धा मी इथे रोज दिलेला आहे.
म्हणजे 15 त्यावेळी 20 होती, म्हणजे गरज नसते वेळी सुद्धा, म्हणजे जेणेकरून प्रत्येकाला शेअर मिळावा हीच आपली सद्गुरुचरणी प्रार्थना आहे. आणि जनरली ट्रेनिंगसाठी गोपुरीच्या माध्यमातून इथे मुलं येतात, आम्ही त्यांचा काय चार्ज घेत नाही, गोपुरी सर्टिफिकेट देते, त्याच्यामुळे त्यांचं काय असेल ते ते घेतात. अधिक अप्रेंटिसशिपसाठी कृषी कॉलेजमधली, पॉलिटेक्निक मालवणमधली मुलंसुद्धा अप्रेंटिसशिपला एक 15 दिवस महिनाभर येतात, सगळं शिकतात. आणि त्या अनुषंगाने माझासुद्धा मुलगा फूड टेक्नॉलॉजीवाला असल्यामुळे त्यांना उत्तम मार्गदर्शन देऊन आमच्या कंपनीचं सर्टिफिकेट आम्ही त्यांना ट्रेनिंग झालेल्याचं देतो.
Good, very good.
कोकणातील जो आपला तरुण वर्ग आहे त्यांना आपण आपल्या आमच्या माध्यमातून काय मार्गदर्शन करणार?
कोकणातला तरुण वर्ग म्हणजे कसं आहे की इथे बरेच नवीन नवीन उद्योजक येत असतात, त्यांना अगदी मुळापासनं शेवटपर्यंत सगळं अगदी मार्गदर्शन इथे अंतःकरणात काय न ठेवता मार्गदर्शन करत असतो.
Good, very good.
even Vedanta कॅश्यूच्या ब्रँडने आम्ही आता एक 28 फ्लेवर बनवतो, त्याच्यात 22 फ्लेवर हे तिखट आहेत आणि 6 फ्लेवर स्वीटमध्ये आहेत. आणि जास्तीत जास्त लोकांचा कसा फायदा होईल हाच आमचा हेतू आहे याच्यात.
नाही, कसं आहे, आता आपल्या कोकणातला जो तरुण वर्ग आहे तो कुठेतरी मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये नोकरीसाठी जातोय आणि तिथे आता नाही स्कोप तसा राहिलेला नाही.
बरोबर.
तरी आपण आता या उद्योगात आहात तर आपण आता तरुणांना काय सांगाल की उद्योग केला पाहिजे किंवा ह्यामध्ये कसा किती स्कोप आहे, इन्कम सोर्स वगैरे त्याची थोडक्यात आम्हाला माहिती द्या.
हा उद्योग तसा चांगला आहे, पण मेहनत करणाऱ्याला आहे. आता इथे माझ्याकडे जनरली जी ट्रेनिंगला मुलं येतात ना, ते इंजिनियर झालेली असतात, म्हणजे त्यांना सुद्धा मी मार्गदर्शन करतो की बाबा व्यवसाय चांगला आहे, पण तुम्ही स्वतः त्याच्यात इन्व्हॉल्व होऊन, कारण काजू असा आहे की जगात कोण खात नाही
बरोबर, बरोबर, राईट.
असा प्रकार आहे. त्यामुळे काजू किती जरी तयार केला तरी त्याला मार्केट आहे, पण मेहनत आहे आणि ती मेहनत पहिली त्या उद्योजकाने स्वतः करायला पाहिजे.
Very good.
तो म्हणेल मी व्हाईट कपडे घालेन आणि ऑफिसमध्ये बसेन, तर व्यवसाय कधीच सक्सेस होणार नाही.
दुसरा टाकून बघ.
अधिक आता इथे माझ्याकडे आपल्या कोकण आयुक्त नांगरे साहेब सुद्धा येऊन त्यांनी सत्कार करून गेले आणि त्यावेळी सुद्धा माझ्याकडे अप्रेंटिसशिपला पॉलिटेक्निकची 5 मुलं होती, त्यांनाही त्यांनी मार्गदर्शन केलं.
Good, very good.
माझाही ओरसला बोलून माझा सत्कार केला त्यांनी, कारण का तर आम्ही हा आणि देत असतो सगळ्यांना.
स्वतःहून हे केलं.
दिल्यामुळे काय आपलं ज्ञान वाढणार ना.
बरोबर. तर याच्यामध्ये भांडवलापैकी कसं काय?
भांडवल म्हणजे कसं, मुळात कॅश युनिटला भांडवल जास्त लागतं.
बरं, हां.
सीसी भरपूर लागतो, खेळतं भांडवल जास्त लागतं. पण त्या बऱ्याच स्कीम आहेत.
अच्छा, शासनाच्या स्कीम.
शासनाच्या स्कीम आहेत त्या सुद्धा आम्ही त्यांना फॉरवर्ड करून त्या अनुषंगाने जी जी माणसं आहेत ना, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर देऊन त्या उद्योजकांना तिकडे पाठवतो. आणि काय त्यांना अडीअडचणी जर आल्या तर इथनं आम्ही फोनवरनं सुद्धा इचलकरंजी, कोल्हापूर, वारणानगर म्हणा, कुडाळ म्हणा, सावंतवाडी इथे आहेच, पण लांब लांबचे लोक म्हणजे इथनं सांगली पलूसवाले सुद्धा इथनं शिकून गेले. संगमनेरवाला सुद्धा एक विद्यार्थी इथे येऊन शिकून गेला आणि आज ते चांगले उद्योजक म्हणून आज महाराष्ट्रात, जगात सगळीकडे चमकतात.
म्हणजे थोडक्यात काय, म्हणजे हा जो तुम्ही जो उद्योग जो केलाय, संपूर्ण आपण जी प्रोसेस पाहिली आहे या उद्योगामध्ये, तर एखादा तरुण बघेल, अरे बापरे, एवढी मशिनरी लागेल, याला किती पैसा लागत, ही प्रथम त्याची भीती मनात निर्माण होते. तर ही भीती दूर व्हावी यासाठी तुम्ही काय कराल, तुम्ही काय म्हणाल?
ही दूर होण्यासाठी ज्याच्याकडे पैसा नाही ना त्याला सुद्धा आम्ही उभा करतो आणि ज्याच्याकडे पैसा आहे त्याला सुद्धा उभा करतो.
ही भीती खरोखर ही भीती आहे का? हा, हा. शाबास, व्हेरी गुड.
समजा एखादा आला उद्योजक, बाबा नाही काका माझ्याकडे एवढेच पैसे आहे, मग त्याला आम्ही सेकंड हँड मशीन घेऊन देतो.
गुड, व्हेरी गुड. अच्छा, हा.
त्याला वर्ष 2 वर्षात उभा करतो आणि मग त्याला सांगतो की हे तुझे 2 लाख आहेत ना, त्याच्यातून तू आता पुढे जा.
Yes yes
म्हणजे त्याला एक टेक्निकल मिळालं काजू प्रोसेसिंगचं, मनातली भीती बाजूला झाली आणि उद्या तो बँकेत जाऊन 10-20 लाख रुपये मागून सगळं पुढे.
निघून गेली. येस. तो घेऊ शकतो.